आपले डीवायएसपी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. करतो, तुमचा धिक्कार करतो.
कायद्याचा बालेकिल्ला असलेल्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात डोंगराळे येथे घडलेल्या भयानक काळजाचा थरकाप उडवणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ आज मालेगावात पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात आला होता व तसेच तालुक्यातून व शहरातील कान्याकोपऱ्यातून अफाट जनसागर व विविध राजकीय पक्षांचे नेते त्या तीन वर्षाच्या चिमुकलीसाठी न्याय मागायला रस्त्यावर उतरले होते. यावेळी रामसेतू पूल मालेगाव येथून मोर्चा सुरू होऊन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निर्धारपूर्वक मार्गक्रमण करण्यात आले. त्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. समस्त जमावाने शांतिमार्गाने मोर्चा काढत प्रांत कार्यालय येथे जन आक्रोश मोर्चाचे सभेत रूपांतर करत तथा काही वेळातच सभेचे रूपांतर आंदोलनात केले व काहींनी कोर्टाबाहेर धिंगाणा करत आरोपीला फाशी द्या, यज्ञा बाळाला न्याय द्या, नाहीतर त्या सैतानी वृत्तीच्या हरामखोराला आमच्या ताब्यात द्या, अशा विविध घोषणांनी मालेगाव शहर दणाणून गेले होते. तसेच मालेगाव जनाक्रोश मोर्चात नामदार दादाजी भुसे यांचा देखील सहभाग दिसून आला. यावेळी नामदार भुसे यांनी सांगितले की मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेली ही घटना ही फक्त एका कुटुंबावरच नाही, तर संपूर्ण समाजमनावर अमानुष जखम करणारी आहे. या बालिकेवरील अत्याचार आणि तिची निर्घृण हत्या याचा मी शब्दांत वर्णन करू शकत नाही. आज मालेगाव तालुका या निर्दयी घटनेविरुद्ध एकजुटीने उभा आहे. बालिकेच्या कुटुंबाने स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली असून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याची तसेच वरिष्ठ सरकारी वकील नेमण्याची मागणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी ही मागणी तत्काळ मान्य केली असून आरोपीला शक्य तितक्या जलद आणि फाशीच्या शिक्षेसाठी राज्य सरकार पाठपुरावा करणार आहे. त्यांनी पुढे सांगितले, मालेगाव वकील संघाचा निर्णय अत्यंत प्रशंसनीय आहे. यानंतर त्यांनी डीवायएसपी बाविस्कर यांच्या चुकीच्या वर्तनावर तीव्र निषेध व्यक्त करत सांगितले की पोलीस कोठडीऐवजी मॅजिस्ट्रेट कस्टडीची मागणी करणे हा आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होता. माझ्या हस्तक्षेपानंतर अहवाल बदलला गेला आणि कोर्टाने आठ दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.
मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्या बदलीची आणि निलंबनाच्या कारवाईची मागणी करण्यात येईल. मोर्चाच्या अखेरीस लहान कन्यांच्या हस्ते अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आणि श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
एवढ्या गंभीरतेने त्या बालिकेचा जीवनपट जर आपण बघितला, तिच्या जन्मापासून त्याच्या कुटुंबाची गोष्ट आणि ही घटना होण्याच्या चार दिवस आधीचा त्या बालिकेचा जर व्हिडिओ एबीसीडी शिकवताना त्या बालिकेचा हरवलेला फोटो आणि त्यानंतरचा त्या बालिकेचं ते काही दृश्य मिळा पाहून आलं, मला वाटतं की आपल्या प्रत्येकाची तळपायाची आग मस्तकाला भिडलेली आहे. आणि म्हणून इतक्या गांभीर्याने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, संपूर्ण महाराष्ट्राने या घटनेची दखल घेतली गेलेली असताना मला मालेगावकरांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, काल त्या आरोपीची पोलीस कोठडी संपत असताना आपले वरिष्ठ डीवायएसपी बाविस्कर यांनी पोलीस कोठडी न मागता त्या आरोपीसाठी मॅजिस्ट्रेट कस्टडी एमसी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो, तुमचा धिक्कार करतो.
एकीकडे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, संपूर्ण महाराष्ट्राची जनता त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा करतो आहोत आणि दुसरीकडे आपले डीवायएसपी त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतात. मला वाटतं की डोंगराळे आणि मालेगाव तालुक्याला बदनाम करण्याचं हे कुटील कारस्थान आहे. आणि म्हणून ज्या डीवायएसपीने हे कृत्य केलेलं आहे, कारण ही केस जेव्हा कोर्टात चालेल तेवढे पुरावे, पोलिसांचा रिपोर्ट याच्यावर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, वरिष्ठ वकील तज्ञ देण्यात निर्णय केला आणि कोणाच्या सांगण्यावरून?
ते तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.